शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस Lalita Panchami म्हणून साजरा केला जातो. नवरात्री उत्सव हा मुळातच स्त्री शक्तींचा जागर करण्याचा उत्सव आणि नवदुर्गांना नमन करण्याचा हा उत्सव असतो. त्यामुळे नवरात्रीतल्या प्रत्येक दिवसाला महत्त्व असते. नवरात्रीतला पाचवा दिवस, आठवा दिवस, नववा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणून त्यांना महापंचमी, महाअष्टमी आणि महानवमी असे म्हटले जाते. नवरात्री उत्सवामध्ये पंचमी तिथीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी Lalita Panchami साजरी केली जाते. या उत्सवाची देवता ललिता देवी आहे, म्हणूनच या पंचमीला Lalita Panchami असे म्हटले जाते. ललिता पंचमीच्या व्रताला काम्य व्रत मानले जाते. नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणे शक्य नसेल तर बरेच जण ललिता पंचमीचे व्रत करतात. ललिता पंचमीचा हा दिवस उपांग ललिता व्रत यासाठी असतो. इच्छित फलप्राप्ती होण्यासाठी, आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी ललिता पंचमीचे व्रत केले जाते. आदिशक्ती देवी ललिता ही 10 महाविद्यांपैकी एक आहे. उपांग ललिता व्रत भक्तांसाठी शुभ आणि फलदायी आहे. नवविवाहित महिला वंशवृद्धीसाठी ललिता पंचमीचे व्रत करतात. विद्यार्थी हे ज्ञानप्राप्तीसाठी ललिता पंचमीचे व्रत करतात. या Lalita Panchami दिवशी स्कंदमाता आणि भगवान शिवांची देखील पूजा केली जाते. अत्यंत फलदायी असे ललिता पंचमीचे व्रत आहे. आदिशक्ती ललिता 10 महाविद्यांपैकी एक आहे. ललिता पंचमीचे व्रत हे खूपच शुभ फलदायी आहे. आदिशक्ती त्रिपुरसुंदरी ललिता मातेच्या फक्त दर्शनाने सर्व कष्टाचे निवारण होते. Lalita Panchami व्रत हे सर्व सुख प्रदान करणारे आहे. देवी ललिता ऊर्जा शक्ती प्रदान करते. ललिता पंचमीला कुंकवाच्या करंडाचे झाकण हे ललिता देवीचे प्रतीक मानले जाते. करंडाच्या झाकणाची गंध फुल अक्षदा अर्पण करून पूजा केली जाते. गंध फुल अक्षदायुक्त 48 दुर्वा देवीला अर्पण केल्या जातात. कमळावर विराजमान असलेले निळे रेशमी वस्त्र परिधान केलेली सुवर्णकांती असलेली आदिशक्ती ललिता देवी ही आपल्या भक्तांना नियमित वर देणारी आहे. अश्विन शुक्ल पंचमी दिवशी ललिता पंचमीचे व्रत केले जाते. उद्या शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबरला Lalita Panchami आहे. तर या दिवशी आपण कुंकवाचा जो करंडा असतो त्याचे झाकण घ्यायचे आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आदिशक्ती देवी ललिता म्हणून या झाकणाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही गंधफूल अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यासोबतच आपण गंधफूल अक्षदायुक्त 48 दुर्वा या देवीला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चनची सेवासुद्धा करू शकता. श्रीयंत्र किंवा एखादी सुपारी घेऊन त्यावर अभिषेक घालायचा आहे आणि आपण कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. त्यासोबतच आपण ललिता सहस्त्रनाम आणि ललिता स्तोत्राचे देखील पठण करायचे आहे. या दिवशी देवीला लाडू, वडे आणि भोपळ्याचे घारगे यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. उपांग ललिता व्रताचे महत्त्व असे आहे की देवी दुर्गेचे रूप असलेली ललिता देवी पंचमहाभूतांशी जोडलेली आहे. भारताच्या दक्षिण भागात देवी ललिता यांना देवी चंडी म्हणूनही पूजले जाते. असे मानले जाते की उपंग ललिता व्रत पाळणाऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येतो, त्यांना सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. देवी ललिता तिच्या भक्तांना भाग्य आणि आनंद देते. एका पौराणिक कथेनुसार जेव्हा दक्षाची मुलगी सती तिच्या वडिलांच्या अपमानामुळे दुःखी होऊन तिचे जीवन अर्पण करते, तेव्हा भगवान विष्णू दुःखाने तिचे नश्वर शरीर आपल्या खांद्यावर घेऊन सर्व दिशांना फिरू लागतात. ही दुर्घटना पाहून भगवान विष्णू आपल्या चक्राने सतीचे शरीर वेगळे करतात. त्यानंतर जेव्हा भगवान शिव तिला आलिंगन देतात तेव्हा तिला ललिता म्हणून ओळखले जाते. ब्रह्मदेवाने सोडलेले चक्र पाताळाचा नाश करू लागते तेव्हा देवी ललिता प्रकट होते. या परिस्थितीमुळे विचलित होऊन ऋषीमुनी देखील घाबरतात आणि संपूर्ण पृथ्वी हळूहळू बुडू लागते. त्यानंतर सर्व ऋषी ललिता देवीची पूजा करू लागतात. त्यांच्या प्रार्थने प्रसन्न होऊन देवी प्रकट होते आणि हे विनाशकारी चक्र थांबवते. विश्वाला त्यांचे नवीन जीवन मिळते. तर अशी आहे ललिता पंचमीची कहाणी. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.